तर रामायणात जसं सीतामातेचं हरण झालं तसं सध्या पक्ष आणि चिन्हाचं हरण होताना दिसतंय. 50 खोक्यांवरून Amol Kolhe ंनी भाजपला टोला लगावलाय. गुरुला घरी बसण्याचा सल्ला देणाऱ्यांना राम कसा पावेल? तर Amol Kolhe ंनी अजित पवारांना हा टोला लगावलाय.
सीतामाईचं हरण झालं त्यावेळी कांचन मृग होता. कांचन मृगाच्या पाठी राम धावायला लागला. आता कांचन मृगाचं रुपडं बदललंय. कांचन मृगाला सोन्याचं कातडं नाही, त्याला 50 खोक्यांचं जाकीट घातलंय. आणि जसं कस्तुरी मृगाच्या बेंबीत कस्तुरी असतीये, ईडी सीबीआय इन्कम टॅक्सच्या कारवायांपासून अभयाची कस्तुरी त्या कांचन मृगाकडे. रामायणात सीतामाईचं हरण झालं होतं. आत्ताच्या कलियुगात म्हणे महाराष्ट्रामध्ये पक्ष आणि चिन्हाचं हरण होतंय. म्हटलं तात्या, फक्त पक्ष आणि चिन्हाचं हरण होत नाही, माझ्या महाराष्ट्राच्या अस्मितेचं हरण होतंय. प्रभू श्रीरामचंद्र एकवचनी होते. आधी वचन द्यायचं आणि नंतर चुनावी जुमला था असं म्हणणाऱ्यांना प्रभू श्रीरामचंद्र कसे पावतील? आमच्या प्रभू श्रीरामचंद्रांनी लंकेला जाऊन सीतामाईला सोडवून आणलं. स्त्री शीलाचं रक्षण करणारे प्रभू श्रीरामचंद्र होते. आमच्या महिला कुस्तीपटूंवर दिल्लीमध्ये काय परिस्थिती ओढवली ती पाहिली. आमच्या महिला कुस्तीपटूंना जर अश्रुपूर्ण नयनांनी कुस्तीलाच रामराम ठोकावा लागत असेल तर असं महिलांचं शोषण करणाऱ्यांना आश्रय देणाऱ्यांना प्रभू श्रीरामचंद्र कसे पावतील? आपल्या पितृतुल्य गुरुला दगा देऊन वनवासात जाण्याचा सल्ला देणाऱ्यांना प्रभू श्रीरामचंद्र कसे पावतील हा महत्वाचा सवाल आहे.